कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
भरधाव वेगात निघालेल्या रिक्षाच्या धडकेत वृद्ध व्यक्ती गंभीर जखमी झाल्याची घटना बंगळुरूमध्ये घडली आहे. या अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत. ज्यावेळेस रिक्षा येते आणि त्या वयोवृद्ध व्यक्तीला जोरदार धडक मारते, त्यावेळेस येणाऱ्या कारला ते जाऊन आदळतात. तात्काळ रस्त्यावरील बाकीचे व्यक्ती तिथे जमा होतात. आपल्याला व्हिडिओ दिसते की रिक्षा चालक डावीकडून दुचाकी ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत होता. नेमकं काय आहे प्रकरण? व्हायरल व्हिडिओ एक्स ट्विटर अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. सर्व घटना बेंगळुरूच्या लेंगर भागातील आहे. गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याचे समजते. याआधी देखील भरधाव वेगात अनेक निष्पाप व्यक्तीचा जीव गेला आहे आणि त्यात थरारक अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. अनेक युजर्सनी या चालकावर सक्त कारवाई करण्याची मागणी केली आहे. व्हिडिओ व्हायरल होताच मोठ्या प्रमाणात व्ह्यूज मिळाले आहेत. तसेच अनेक सोशल प्लॅटफॉर्म व्हिडिओ फुटेज शेअर करण्यात आले आहेत.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.